नमस्कार, मी डॉक्टर स्वप्नील छायाविलास चौधरी. महात्मा गांधींची जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त गांधीजींच्या पुस्तकांवरील किंवा गांधींवरती ज्यांनी पुस्तकं लिहिले त्या काही पुस्तकांतील माझं आवडतं प्रकरण मी तुमच्या समोर आज वाचून दाखवणार आहे. तर आज गांधी का मरत नाही हे चंद्रकांत वानखेडे यांचं अतिशय गाजलेलं पुस्तक आणि त्यातलं फकीराची श्रीमंती. तुम्हाला तर माहिती आहे, आयुष्यभर गांधीजींनी स्वतःसाठी असं काही कमवलं नाही, जे आहे ते दान दिलं. पण मग या फकीराकडे दान देण्याची श्रीमंती जी आली, त्याच्याकडे या मौल्यवान वस्तू कुठून आल्या, त्याच्याकडे संपत्ती कुठून आली, त्याच्याकडे पैसे कुठून आले, या सगळ्यांचा एक मजेशीर असंख्य असे किस्से या पुस्तकामध्ये फकीराची श्रीमंती या प्रकरणात चंद्रकांत वानखेडे यांनी सांगितलेले आहे. फकीराची श्रीमंती. गांधींजवळ काय होतं? ना सत्ता, ना संपत्ती, ना स्वतःची मालमत्ता, पण त्याला चळवळीचा प्रचंड व्याप व प्रपंच तर चालवायचा होता. मग या निर्धन नंग्या फकीराने तो आणायचा कसा? याच्याजवळ काहीच नसेल हे जरी खरं असलं तरी याने सर्वसामान्य माणसांच्या हृदयावर आपलं राज्य तर प्रस्थापित केलेलंच होतं, हे कसं विसरता येईल? आणि आपला हा राजा याच भरवशावर मग सर्वसामान्यांच्या हृदयाची तिजोरी आपल्या चावीनं उघडायचा आणि मग आपल्या चळवळीचा प्रपंच कुशलतेने चालवायचा. आणि मग तो कसा चालवायचा याचे काही किस्से. जिथे कोठे गांधीजी जात तेथे त्यांचं उत्स्फूर्त स्वागत व्हायचं आणि हे स्वागत करताना लोक प्रेमाने त्यांना हारतुरे, पुष्पहार, शाली, मानपत्र किंवा मग भेटवस्तू द्यायचे. गांधींनी सुरुवातीला खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की हा विनाकारण बाष्पळ खर्च करू नका. त्यांना विनवून पाहिलं पण याचा काहीही फायदा झाला नाही. तुमचं प्रेमच माझ्यासाठी पुरेसं आहे असं म्हणून पाहिलं, पण लोकांच्या वस्तुरूप प्रेमाच्या भरतीला ते थांबवू शकले नाही. जी एखादी गोष्ट त्यांना आपण थांबवू शकत नाही म्हणून रागावणे, चिडचिड करणे हे न करता मग गांधीजींनी त्याला खूपसूरत मोड द्यायचं ठरवलं. मग त्यांनी सुंदरसं या गोष्टीला वळण देत नवीन उपाय शोधला. म्हणतात ना, आम के आम और गुठली के दाम, हाच त्याच्यावरचा उपाय. स्वागत समारंभात त्यांना काही मिळालं की मग त्याचा ते जाहीर लिलाव करायचे. मग ते फूल, फुलांचा हार, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ, मानपत्र यातील काहीही असलं तरीही ते त्याचा लिलाव करायचे. लोकांनाही गांधींना काहीतरी भरभरून द्यायची इच्छा असायची, कारण देण्याच्या आनंदाची चव चाखायची चटक तर गांधीजींनीच त्यांना लावलेली होती. त्यातही त्यांचं हे देणं सार्वजनिक ठिकाणी व्हायचं, त्यामुळे त्याला अधिकच सन्मानित झाल्यासारखं वाटायचं. एखाद्या सार्वजनिक सभेत त्यांचं स्वागत हार फुलं देऊन झालं की गांधी व्यासपीठावरूनच म्हणायचे, इथे कोणी छोट्या मुली दिसत नाहीत, त्यामुळे या फुलांचं या हारांचं काय करावं हे मला काय कळत नाहीये, कुणी हा हार विकत घेईल का? मग तो हार विकत घ्यायला लोकांमध्ये स्पर्धा लागायची.
गांधी त्याचा लिलाव करायचे. गांधी मग त्या हाराची बोली लावायचे आणि लोक हाराची बोली वाढवत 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 न्यायचे. कधी कधी त्या अल्पजीवी हाराला किंमत मिळायची 30 रुपये, तर कधी अगदी 300 रुपये सुद्धा. एकदा त्यांना भेट म्हणून कोणीतरी आपल्या शेतातली लिंब दिली, त्याचीही त्यांनी भरघोस किंमत वसूल करून घेतली. एका सभेत त्यांना दागिन्यांचा डबा देण्यात आला. ते म्हणाले, मी आणि कस्तुरबा यांनी कधीही अंगावर दागिने घातले नाहीत, त्यामुळे दागिने घेण्याचा प्रश्नच नाही. अशा वेळी मी या दागिन्यांचं काय करू, कोणी घेतं का, असं म्हणायची वेळ की लागलीच त्याचा लिलाव सुरू झाला. 300 रुपयापर्यंतची बोली लागली आहे तरी गांधी म्हणायचे, मला आणखी पैसे हवे. परत चढाओढ सुरू व्हायची, किंमत वाढत जायची. त्यात ते मध्येच म्हणायचे, अशा प्रकारच्या डब्यात मला 1000 रुपये मिळाले आहेत. लोक समजून जायचे आणि कोणीतरी त्यांना मग त्या डब्याचे 1000 रुपये द्यायचे. अशा प्रकारे दागिने ठेवायचा डबाच स्वतः एक मोठा मौल्यवान दागिना बनून जायचा. कलकत्त्याची एक गोष्ट पुढे त्यांनी नमूद केलेली आहे की कलकत्त्याच्याच नागरिकांना त्यांना 3 समारंभामध्ये भारी पेट्यांमध्ये मानपत्र दिली. आता या सगळ्यांचा त्यांनी लिलाव केला तेव्हा ते काय म्हणाले, कृपा करून मी या गोष्टींचा लिलाव करतो आहे म्हणजे माझं तुमच्यावर प्रेम नाही किंवा मी तुमच्या भावनेचा अनादर करतोय असं समजू नका. माझ्यासोबत प्रवासात ट्रंका नाहीत म्हणजे पेटी नाही, त्यांना सोबत मी कसं घेऊन जाऊ, आणि समजा मी यांना घेऊन गेलो तरी ठेवू कुठे, कारण आश्रमात या वस्तूंना ठेवायला जागाच नाही. अशा वेळी मी आता मग यांचा लिलाव करण्याशिवाय काय करू शकतो. मग परत लिलावाच्या एपिसोडची पुनरावृत्ती व्हायची आणि त्याचा परिणामही नेहमीप्रमाणे ठरलेला असायचा, भरघोस वसुली. गांधींनी लिंबू 10 रुपयात विकली, सुताचा हार 200 रुपयांना, तर सोन्याची टकळी 5000 रुपयांना, दागिन्याची पेटी 1000 रुपयांना. अशा प्रकारे गांधींनी हा फंड गोळा केला आणि मग तो पैसा हा सामाजिक कार्यासाठी वापरला. गांधींचा विचार होता की कोणत्याही गोष्टीकडे आपण सकारात्मक पाहायचं. मग कोणत्याही गोष्टीकडे सकारात्मकपणे पाहिल्यावर त्याचा सकारात्मक परिणाम कसा येतो याबाबत तुषार गांधींनी सांगितलेली एक गोष्ट लेखकाला आठवते आणि लेखकांनी तिथे अशी नमूद केली आहे. गांधीजी जिथे मुक्कामी थांबलेले होते तिथे एक तरुण आला आणि त्या तरुणानं गांधींसाठी आकर्षक पॅकिंगमध्ये काहीतरी भेट आणली आणि गांधीजींच्या सहकार्याजवळ देत त्याने सांगितलं की ही भेटवस्तू तुम्ही फक्त गांधीजींच्याच हातात द्यायची आणि ते पॅकिंग फक्त गांधींनीच फोडलं पाहिजे. आता गांधींनाच तो देणार आहे, गांधींनीच फोडलं पाहिजे म्हटल्यावर काहीतरी त्यात विशेष असेल असं सहकाऱ्यांना वाटलं. त्यातल्या काही सहकाऱ्यांना कळालं की याच्यात काहीतरी वेगळी गोष्ट असू शकते, असं कोणी बापूजींना सांगायची हिंमत करत नाही. त्यावेळेस गांधींनी ते पॅकिंग फोडलं आणि त्याच्यामध्ये चपला होत्या फाटक्या तुटक्या.
साहजिकच सहकाऱ्यांना राग आला, पण गांधीजी मात्र शांत होते. या चपला फाटक्या तुटक्या पाहिल्यानंतर गांधीजींचा संताप अनावर होईल, ते चिडतील, रागवतील असं त्या तरुणाला वाटलं होतं. पण गांधी प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मकपणे पाहायचे आणि सकारात्मक पद्धतीने त्यांनी या चपला, या फाटक्या तुटक्या चपला सहकाऱ्यांना सांगितलं की जा आणि एखाद्या चपलेच्या दुकानात चांभाराला या विका, त्यातून त्याला काहीतरी नवीन बनवता येईल. सहकाऱ्यांनाही बापूंचा आदेश पडत्या पणाची आज्ञा मानून ते गेले. त्या जुन्या फाटक्या तुटक्या चपला त्यांनी एका दुकानात चांभाराकडे दिल्या आणि त्यातून काहीतरी पैसे घेतले. म्हणजे अक्षरशः अपमान करण्यासाठी कुणीतरी आपल्याला एखादी गोष्ट निगेटिव्हपणे पाठवली, ती इतक्या पॉझिटिव्हपणे गांधीजींनी घेतली आणि त्यातून पैसे कमवले. मग हा किस्सा गांधीजींनी सायंकाळी आश्रमामध्ये प्रार्थना झाल्यानंतर सांगितला आणि तो किस्सा ऐकण्यासाठी तो तरुण देखील त्या ठिकाणी उपस्थित होता. खजील झाला तो तरुण. म्हणजे आपल्याला लक्षात येतं की प्रत्येक गोष्टीमधून सकारात्मक दृष्टिकोन जो गांधीजींनी वागण्यातून आपल्याला दाखवून दिलाय तो आम्ही तसा घेतला पाहिजे. अजून एक किस्सा मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचा आहे की गांधी आणि त्यांच्या सहीचा. तर गांधीजी आणि त्यांची सही हा मोठा मजेशीर किस्सा या पुस्तकामध्ये मला वाचायला मिळाला की गांधींना कोणीही त्यांची सही मागितली की गांधी बाबा त्याचे पैसे मागत. साधारणतः स्वाक्षरीसाठी ते 5 रुपये घ्यायचे. समजा एखाद्याने त्यांना दानात हजारो रुपये दिले तरीही त्याची नियमातून सुटका होत नसे. एकदा विद्यार्थ्यांचा एक गट त्यांच्याकडे भेटीसाठी आला. त्यांनी 2 मिनिटांचा वेळ विद्यार्थ्यांना दिला होता, पण गांधींनी त्यांना 10 मिनिटांचा वेळ दिला. 2 मिनिटांच्या ऐवजी बापूंनी 10 मिनिटं दिले आणि मग जास्तीच्या वेळेची किंमत वसूल करावी म्हणून त्यांनी आपल्या स्वाक्षरीची किंमत त्या प्रमाणात वाढवली. विद्यार्थ्यांनी ती आनंदाने तर दिलीच, पण त्या विद्यार्थ्यांमधून 2 विद्यार्थिनींनी आपल्या बोटातील अंगठ्या काढून गांधींच्या हवाली केल्या. गांधींना स्वाक्षरीची किंमत वाढवून मागायला कोणतंही निमित्त पुरायचं. विद्यार्थ्यांना दिलेल्या वेळेपेक्षा जास्त वेळ दिला म्हणून स्वाक्षरीला दर त्यांनी वाढवून दिला. तर एकदा एका तामिळ व्यापाराने त्यांना तामिळ भाषेमध्ये सही मागितली. गांधीजी हे तामिळ शिकलेले होते आणि मग तामिळमधून सही द्यायची म्हणून त्या व्यापाऱ्यांकडनं त्यांनी नेहमीपेक्षा सहीचं जास्तीचं मूल्य वसूल केलं. तो व्यापारी गमतीने म्हणाला, आता माझ्याकडे तेवढे पैसे नाहीयेत. पण गांधीही चिवट होते. तो व्यापारी होता तर गांधी बनिया. गांधीजी म्हणाले, मग ते उधार राहू द्या, माझा तुमच्यावर विश्वास आहे. त्या व्यापाऱ्याने पैसे तर दिलेच आणि त्यासोबत आपल्या बोटातील अंगठीही त्यांच्या सामाजिक कार्याला काढून दिली. त्यावर तेथे बसलेले नेहरूजी मिश्किलपणे म्हणाले, मी तर असे ऐकले होते की तामिळ चेट्टी सर्वात चतुर व्यापारी असतात. त्यावर तामिळ व्यापारी म्हणाला, साहेब लोकांचे खिसे रिकामी करण्याची महात्माजींची कला कुणालाच येत नाही. मी हरलो, मला मान्य आहे. त्यावर गांधीजी काय म्हणतात बघा, नाही नाही, उलट तुम्ही माझ्याशी चातुर्याचा सौदा केलाय. तुम्ही तुमच्या बरोबर गरिबांचे आशीर्वाद सुद्धा नेत आहात. गांधीजींच्या पायाला स्पर्श करीत तो व्यापारी म्हणाला, तुमचे आशीर्वादच माझ्यासाठी पुरेसे आहेत.
तामिळ व्यापारी म्हणाला ते काही खोटं नव्हतं. कोणाचाही खिसा रिकामा करण्याची कला गांधींएवढीच कुणालाही येत नसेल. डॉक्टर रोग्यांना तपासतो आणि तो फी घेतो, हा परिपाठ आहे ना, की रोग्याला तपासले म्हणून डॉक्टरांना फी द्यावी लागते असा रिवाज आहे. गांधी जर कधी अचानक आजारी पडले आणि त्यांच्या डॉक्टर मित्राला समजलं, ते तात्काळ धावून यायचे, गांधीजींना तपासायचे. तपासल्यानंतर डॉक्टर गांधींकडनं फीस घेत नव्हते, पण गांधीजी तपासल्याबद्दल डॉक्टरांना फीस मागायचे आणि सामाजिक कार्यासाठी देणगी तयार करायचे. डॉक्टरही हसत हसत त्या ठिकाणी गांधीजींना काहीतरी या सामाजिक कार्यासाठी देणगी देऊन जात. गांधी नावाचं गारूड काय होतं, कसं होतं, कोणाकोणावर हे गारूड चालावं, हे फार तुम्हाला सत्याचे प्रयोगमध्येही वाचायला मिळेल आणि गांधींविषयीच्या अनेक पुस्तकांमधून वाचायला मिळेल. आयुष्यभर स्वतःसाठी नाही तर देशासाठी हातात कटोरा घेऊन फिरलेला हा माणूस, जे स्वतःजवळ आहे ते पूर्णपणे इतरांसाठी देणारा हा माणूस, ज्यानं आयुष्यभर फक्त देण्यामध्ये आनंद मानला, स्वतःच्या कमीत कमी गरजा केल्या, प्रत्येक वस्तूची किंमत तिच्या आपल्या या देशासाठी कशी देता येईल याचा विचार गांधीजींनी केला आणि म्हणून हा गांधीजी महात्मा म्हणून देशानं नव्हे जगानं स्वीकारला. आज गांधीजींची आता जयंती 2 ऑक्टोबर रोजी आपण साजरी करणार आहोत. तर गांधीजींचा हा देण्याचा गुण आपण घेऊया आणि गांधीजींना आपल्या वागण्यातून विनम्र अभिवादन करूया. चंद्रकांत वानखडेंचं हे गांधी का मरत नाही हे पुस्तक नक्की वाचा, तुम्हालाही खूप आवडेल. धन्यवाद.